14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सुंदर असे भाषण लिहून घेऊ शकता. चला तर मग सुरू करूया. नमस्कार सर्वांना. आज 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. या शुभ दिवशी आपण या महान व्यक्तिमत्वाला वंदन करण्यासाठी आज आपण एकत्र आलो आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताच्या संविधानाचे शिल्पकार होते. त्यांनी संपूर्ण आयुष्य शिक्षण, समानता आणि सामाजिक न्यायासाठी समर्पित केले. बाबासाहेब म्हणायचे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हा मंत्र आजही आपल्याला प्रेरणा देत असतो. त्यांनी अस्पृश्यता, जातीभेद आणि अन्यायाविरुद्ध लढा दिला. त्यांनी आपल्या संविधानाद्वारे सर्वांना समान हक्क मिळवून दिले. त्यांनी आज आपण समानतेने जगू शकतो. आपण बाबासाहेबांचे विचार पाळले तर खऱ्या अर्थाने त्यांना आदरांजली अर्पण करू. चला, शिक्षण घ्या, प्रगती करा आणि समाजासाठी चांगले काम करा. एवढे बोलून दोन शब्द संपतो. Jay Bhim, जय भारत, धन्यवाद. जाता जाता एवढेच म्हणेन, ज्ञानदीप जळू दे, अंधार दूर होऊ दे, बाबासाहेबांच्या विचाराने समतेचे बी रुजू दे. शिका, लढा, पुढे चला. त्यांनी दिला हा मंत्र, त्यांच्या विचारानेच होईल समाजाची उत्कर्ष. संविधानाचा शिल्पकार, अन्यायाशी लढणारा, दलितांचा तारणहार, समतेचा पुजारी महान. त्यांनी दिला हक्क जगण्याचा, उजळले जग आमचे. भीमरायांचे नाव घेतले तर उजळते भविष्य आमचे. एवढे बोलून दोन शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.